आज सोमवार, दिनांक दहा जून, मराठी महिना ज्येष्ठ शुक्ल आठ, जागतिक दृष्टीदान दिन.
बर पवार, एक काम कर, आठवी मधनं खडून रजिस्टर घेऊन ये.
सर, आम्ही बाहेर गावात आलोय म्हणून आम्ही या वर्गात आहे का आम्ही ढ आहे म्हणून?
म्हणजे ड वर्गातल्या मुलांना गुरागत शिक्षा आणि अ वर्गातल्या मुलांची नाव फक्त फळ्यावर, असं का? इथून पुढं कुणीही अ नाही आणि कुणीही ढ नाही.
तसं नाही, म्हणजे आमच्या आईला अभ्यासाला जातो हे सांगून येतोय तुम्ही.
मग येत जाऊ नकोस, घरीच अभ्यास करून मोठं जाटलिंदार हो.
काय हो?
जाटलिंदार जाटलिंदार.
मी आता कर्कटकनं नाव लिहिले ह्याच्यावर, हे बघ.
उद्याच्याला माझ्या हातावर पेनानं नाव लिहिशील, मग मी होईल का तुझा?
ए, आता काय निघतेस होय? लगीन केलं दोन वर्षात पोरगा होईल की.
सांगीन मला नाही शिकायची शाळा.
उद्या एखादा पोरगा बघून लग्न लावून देतील घरातले.
असलं सर असेल तर लगीन केलेलं चांगलं नाही वे.
आब्या केवढा तुझ्याकडे बघते.
चेक करायचं का आपण प्रत्येकानं तिच्या नजरला नजर भिडवायची. ती ज्याच्याकडे बघून हसल समजायचं ती त्याच्याकडे बघते.
मला ही कळत नाही माझ्या मनात काय चाललंय ती तिला कळायच्या आधी अख्ख्या वर्गाला कसं कळतंय?
आठवी अ च्या पोरांपासून आणि महत्वाचं म्हणजे पोरींपासून सुद्धा लांब राहायचं.
आपल्यात होणार बदल नक्की काय आणि कसला आहेत हे आपल्याला माहित नको वय. कसं कळतं आपल्याला? आपल्याला ते झालंय, अरे ते ते
नाव घ्यायला लाजावं इतकंही वाईट नसतं रे प्रेम. लोकांनी बदनाम केले म्हणून, नाहीतर त्याच्या इतकं गोड काहीच नाही.